कधी तुम्ही विचार केलाय का, आकाशात रोज दिसणारे ढग इतके वेगळे का दिसतात? कधी कापसासारखे, कधी थरावर थर बसलेले, तर कधी रौद्र काळे पांढरे वीज चमकवणारे. पण हे ढग बनतात कसे? त्यांच्या आकारामागचं विज्ञान नक्की काय आहे? आज आपण जाणून घेणार आहोत ढगांचे वेगळे प्रकार, त्यांच्या बनण्यामागचं वातावरणीय विज्ञान आणि निसर्गानं रेखाटलेलं हे आकाशातील चित्र नक्की कसं तयार होतं. नमस्कार, मी विहंग ठाकूर. सगळ्यात आधी हे समजून घेऊ ढग म्हणजे नेमकं काय. ढग म्हणजे आकाशात तरंगणारे सूक्ष्म पाण्याचे थेंब किंवा बर्फाचे कण होय. जेव्हा गरम आर्द्र हवा वर चढते तेव्हा ती थंड होते. हवेतील वाफ तिच्या ड्यू पॉइंट म्हणजेच एका बिंदूपर्यंत थंड झाली की ती वाफ पाण्याचे थेंब बनवते आणि त्या असंख्य थेंबांमुळे तयार होतात ढग. हे थेंब अगदी सूक्ष्म असतात. एक थेंब साधारणतः शून्य पूर्णांक शून्य एक मिलीमीटर इतका असतो. ते एकत्र येतात, हवेत तरंगतात आणि आपल्या डोळ्यांना दिसतात ढगांच्या रूपात. आता एक महत्त्वाचा प्रश्न, सगळे ढग एकसारखे का दिसत नाहीत? याचं उत्तर आहे हवेच्या हालचालीत. जेव्हा हवा हळूहळू वर चढते, उदाहरणार्थ गरम हवा थंड हवेवरून हळूवार सरकत असतात, तेव्हा तयार होतात सपाट थरावर थर बसलेले ढग. हे म्हणजे स्ट्रॅटस ढग. पण जेव्हा हवा झपाट्याने वर चढते, उदाहरणार्थ डोंगरावर आदळून अचानक वर गेली, तेव्हा तयार होतात गोलसर पांढरे कापसासारखे ढग. ते म्हणजे क्युम्युलस ढग. आणि जेव्हा हवेचं वर जाणं आणखी तीव्र होतं, ती खूप उंचावर दहा बाराशे किलोमीटरपर्यंत चढते, तेव्हा निर्माण होतात आकाशातील राक्षस क्युम्युलोनिंबस ढग. हेच ते ढग जे वीज, गडगडाट आणि मुसळधार पाऊस घेऊन येतात. वातावरणातील स्थिरता ही ढगांच्या वाढीसाठी महत्त्वाची आहे. जर हवा स्थिर असेल म्हणजे ती वर गेल्यानंतर थंड होऊन पुन्हा खाली येते, तर ढगांचे थर सपाट कमी उंचीचे राहतात. जर हवा अस्थिर असेल म्हणजे एकदा वर गेली की परत खाली येत नाही, तर ती सतत वर चढत राहते आणि ढग उंच, रचलेले आणि घन बनतात. म्हणूनच उन्हाळ्यात जेव्हा तापमानात मोठा फरक असतो तेव्हा आपण आकाशात भल्या मोठ्या क्युम्युलोनिंबस ढगांना पाहतो. ढगांचं सौंदर्य केवळ तापमानावर नाही तर वाऱ्यांवरही अवलंबून असतं. जेव्हा वेगवेगळ्या स्तरावरील वारे वेगवेगळ्या दिशेने वाहतात तेव्हा ढगांमध्ये लहरी आकार तयार होतात, जसे की Kelvin-Helmholtz ढग जे समुद्राच्या लाटांसारखे दिसतात, किंवा पर्वतांच्या पलीकडे वाहणारे लेंटिक्युलर ढग. हे ढग म्हणजे गुळगुळीत गोलसर दिसतात की लोक कधीकधी त्यांना अनआयडेंटिफाईड फ्लाइंग ऑब्जेक्ट समजतात. ढगांचा रंग, घनता आणि आकार हे सगळं ठरतं हवेतल्या आर्द्रतेवर म्हणजेच ओलसरपणावर. जर हवेत जास्त आर्द्रता असेल तर ढग बनतात जाड, काळे आणि घन.
अशा ढगांमध्ये पावसाची शक्यता वाढते. पण जर हवेत कमी आर्द्रता असेल तर ढग दिसतात हलके पातळ. याचा अर्थ हवामान स्वच्छ आणि कोरडं असतं. आता पाहूया आर्द्रतेसोबत ढगांचा पोत कसा बदलतो. जर पाण्याचे थेंब अतिशय सूक्ष्म असतील तर ढग दिसतात गुळगुळीत आणि पांढरे, उदाहरणार्थ आल्टोस्ट्रॅटस किंवा स्ट्रॅटस ढग. पण जेव्हा त्या ढगांमध्ये पाण्याचे थेंब आणि बर्फाचे कण दोन्ही असतात तेव्हा ढग दिसतात अधिक उठावदार, जसे क्युम्युलस कॉन्जेस्टस. म्हणूनच ढगांचा रंग किंवा जाडी बघून आपण हवामानाचा मूड ओळखू शकतो. ढग इतके दाट तितकी पावसाची शक्यता जास्त. जेव्हा आपण आकाशात फार उंच जवळपास सहा ते दहा किलोमीटरवर पाहतो तेव्हा दिसतात पारदर्शक बर्फासारखे पंखाचे ढग. हे म्हणजे सिरस Clouds, पूर्णपणे बर्फाचे कण बनतात. त्यांना सूर्यप्रकाश लागल्यावर इंद्रधनुष्यासारखी झळाळी दिसते. कधी ते हवामान बदलाचे संकेत देतात, पुढील चोवीस तासात पाऊस येऊ शकतो असा. ढग हे फक्त आकाशातील शोपीस नाहीत, ते पृथ्वीच्या हवामान प्रणालीतील सक्रिय घटक आहेत. ते सूर्यकिरण परावर्तित करून पृथ्वीच्या पृष्ठभागाचं तापमान कमी ठेवतात, तर कधी पृथ्वीवरून बाहेर जाणारी उष्णता अडवतात, ज्यामुळे वातावरण थोडं उबदार राहतं. तेच पावसाचे, हिमवर्षावाचे आणि संपूर्ण जलचक्राचे केंद्र आहेत. म्हणून ढग म्हणजे फक्त पाण्याचे थेंब नाहीत, ते म्हणजे पृथ्वीच्या ऊर्जा आणि जीवनचक्राचा मुख्य आधारस्तंभ आहेत. तर आता पुढील वेळी तुम्ही आकाशाकडे पाहाल तेव्हा त्या ढगांकडे फक्त बघू नका, त्यांच्यात दडलेल्या निसर्गकथेला ऐका. कुठेतरी हवा शांत बसली आहे, कुठेतरी वारे धावतायत, तर कुठेतरी निसर्ग स्वतः ढगांच्या आडून पावसाचे रंग उधळतोय. तर ढगांचा हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?